ashihi wari. Rambhau Kadam पुण्याजवळच्या एका गावात राहणारा शेतकरी. पिढीजात जमिनीवर धान्य पिकवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यात त्याचे आयुष्य गेले. बायको, दोन मुली, दोन मुलं असा त्याचा संसार. मुलींची आणि मुलांची दोघांचीही लग्न झाली होती. चारही मुले आपल्या आपल्या संसारात सुखी होती. रामा आणि त्याची बायको बायजा दोघेही शेतातील घरातच मुक्कामी असत. गावातल्या घराच्या वाटण्या दोन्ही मुलांना करून दिल्या होत्या. मुलींच्या सासरच्या लोकांची परिस्थितीही चांगली होती. त्यांची कशात अपेक्षा नव्हती. पांडुरंगाच्या कृपेने सगळंच उत्तम चालू होतं. गावात सगळे रामभाऊंना आदराने भाऊ म्हणायचे. गावात त्यांना मान होता. येणारा जाणारा प्रत्येक माणूस त्यांची आदराने विचारपूस करायचा. त्यामागे कारणही तसंच होतं. एकतर रामभाऊ वयाने ज्येष्ठ होते, त्यात त्यांचे व्यक्तिमत्व पापभिरू. रामभाऊच्या घरात सगळेच warkari. त्यांच्या घराण्याची परंपराच वारकरी संप्रदायाची. रामभाऊंनाही जन्मजातच वारकरी संप्रदायाची दीक्षा देण्यात आली होती. त्यांनीही अगदी लहानपणापासून आजपर्यंत कधीही वारी चुकवली नव्हती. आधी आजोबांसोबत, नंतर वडिलांसोबत, मग मुलांसोबत आणि आता नातवासोबत असा 5 पिढ्यांचा वारीचा प्रवास रामभाऊंनी त्यांच्या आयुष्यात पाहिला होता. पंढरपूरची वारी म्हटलं की एक वेगळाच उत्साह त्यांच्यात भरून राहायचा. वर्षातील वारीचा तो महिना त्यांना वर्षभर कामाची किंबहुना जगायची ऊर्जा द्यायचा. त्या ऊर्जेच्या आधारानेच तर रामभाऊ वर्षभर आनंदाने जगत. त्यांची बायको बायजा देखील नवऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवूनच घरात आली होती. शांत, सुस्वभावी, संसारी आणि देवभोळी बायजा जेव्हा लग्न करून रामभाऊच्या आयुष्यात आली तेव्हापासून तिनेही कधीच वारी चुकवली नाही. रामभाऊ म्हणजे हाडाचे warkari.
ते आयुष्यभर फक्त वारीत चालले नाहीत तर जगले देखील. ज्ञानेश्वरी, तुकोबांच्या गाथा, नामदेवांचे अभंग, एकनाथांची भारुडं, कबीराचे दोहे, सगळं सगळं रामभाऊंना अगदी तोंडपाठ. पांडुरंग आणि संत या विषयावर रामभाऊ बोलायला लागले की समोरचा माणूस मंत्रमुग्ध होऊन ऐकत असे. संत साहित्यातील कोणता अभंग आयुष्यातील कोणत्या प्रसंगासाठी आहे याचे चपखल ज्ञान रामभाऊंनी आत्मसात केले होते. त्यामुळे गावात त्यांना लोक बुवा देखील म्हणत असत. यंदाही रामभाऊंना आणि बायजाला वारीचे वेध लागले होते. वारी हा त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग झाला होता. पण यंदाची वारी रामभाऊंसाठी खास होती. त्यामागे कारणही तसंच होतं. रामभाऊ आणि बायजा दोघेही आता शरीराने थकले होते. यापुढे शरीर साथ देईल की नाही हेही माहीत नव्हतं. यंदा आपल्या नातवाला warkari संप्रदायाची दीक्षा देऊन रामभाऊ त्यांनी जपलेला वारसा तिसऱ्या पिढीकडे देणार होते. कदाचित ही त्यांची शेवटची वारी होती. त्यामुळे एक संमिश्र भावना मनात दाटली होती आणि वारीची आतुरताही वाढली होती. पण मार्च महिन्यात अचानक एक बातमी येऊन थडकली. जगभरावर घोंगावणाऱ्या कोरोना महामारीने भारतात प्रवेश केलाय. त्यामुळे पुढे काही काळासाठी संपूर्ण देशात लॉकडाऊन घोषित करण्यात आले आहे. सुरुवातीला वाटलं हे संकट काही काळासाठीच आहे, म्हणजे 15-20 दिवसात या संकटातून सगळ्यांची मुक्तता होईल. पण नंतर हे कोरोनाचे संकट अशा प्रकारे वाढत जाईल याची कोणालाही कल्पना नव्हती. शहरी भागात पाहण्यासारखा असलेला हा आजार देशाच्या कानाकोपऱ्यात, गावागावात एवढ्या खोलवर रुजला की लोक घरात चार भिंतींच्या आड बंदिस्त झाले. सगळी मंदिरं बंद झाली, शाळा बंद झाल्या, लोकांची ऑफिसं बंद झाली. एवढंच कशाला, गावागावातील पार आणि चावड्या ओस पडू लागल्या. पण आजार पसरतच गेला आणि त्यातच अखेर एक दिवस ती बातमी कानावर येऊन धडकली. कोरोनामुळे यंदाची पंढरीची वारी रद्द, वारी रद्द, वारी रद्द, वारी रद्द. ही बातमी लाखो वारकऱ्यांवर थेट आघात करणारी होती. पंढरीची वारी रद्द म्हणजे यंदा आपल्या लाडक्या विठुरायाला भेटायचे नाही, माऊलींना सोबत करायचे नाही, तुकोबांच्या अभंगावर ठेका धरायचा नाही. सगळ्यांनाच चुकल्या चुकल्यासारखं होणार होतं.
जशी बाकी वारकऱ्यांना ही बातमी व्यथित करणारी होती, तशीच रामभाऊंसाठीही ही बातमी धक्कादायकच होती. कित्येक दशके राखलेली वारीची परंपरा यंदा मोडणार. आजवर कित्येक संकटे आली आयुष्यात, पण रामभाऊंची वारी कधीच चुकली नव्हती. पण यंदा ती चुकणार होती आणि रामभाऊ आणि बायजाची कित्येक स्वप्न मोडणार होती. रामभाऊंसाठी ही शेवटची वारी होती. त्यांना त्यांच्या विठुरायाला डोळे भरून बघायचे होते. पण अशी अचानक वारी रद्द झाल्यामुळे सगळ्याच स्वप्नांचा चुराडा झाला. ही बातमी आल्यानंतर काही दिवस बायजा आणि रामभाऊ दुःखी होते. पण वारीचा काळ म्हणजे आनंदाचा काळ, सर्व चिंतेतून मुक्त व्हायचा काळ, देवभक्ती करायचा काळ. रामभाऊंनी विचार केला, सगळीकडे हे महामारीचे संकट असताना आपला देव खरंच देवळात उभा राहून भक्ताची वाट बघत बसला असेल की पांडुरंग एखाद्या डॉक्टरचे रूप घेऊन भक्तांची सेवा करत असेल? माऊली अनेक रूपात जागोजागी रुग्णांची काळजी घेत असेल. तुकोबा, नामदेव, एकनाथासारखे संत खरंच आजारी पडलेल्या गोरगरीब जीवांना सोडून पंढरपूरची वाट चालत असतील की परिचारक, पोलीस, स्वयंसेवकांच्या रूपात उभे राहून या महामारीचा सामना करत असतील? नाही, माझा पांडुरंग म्हणजे फक्त दगड नाही, तर पाषाणाला पाझर फोडणारा भक्तप्रिय परमेश्वर आहे. हा काळ त्याला शोधत फिरण्याचा नाही, हा काळ संतांचे संतपण अंगी बाळगून लोकसेवा करण्याचा आहे. रामभाऊंनी गावातील ज्येष्ठांना, तरुणांना एकत्र केलं. त्यांना समजावलं की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आपला देव आता देवळात आपली वाट बघत देवळात थांबला नाहीये, तर तो रुग्णांची सेवा करत या महामारीचा सामना करत रस्त्यावर उतरलाय. आपणही आपल्या देवांचे, संतांचे अनुसरण करत रस्त्यावर उतरायला हवं. गोरगरीब उपाशी जनतेचा आधार होऊन त्यांच्यात देव शोधायला हवा. उपाशी जीवांच्या मुखी अन्नाचा घास घालून संतांची शिकवण जगायला हवी. त्यांच्या सेवेला अहोरात्र झटणाऱ्या सेवेकऱ्यांची काळजी घेतली तर ही ईश्वर सेवाच असणार आहे. आपली वारी आपण रुग्णसेवेच्या माध्यमातून पूर्ण करूयात. आपल्याला आपला विठ्ठल नक्की भेटेल.
रामभाऊंचा हा विचार सगळ्यांनाच पटला. गावातील लहान थोर एकत्र झाले. प्रत्येकाने प्रत्येकाला जमेल ती मदत करायची तयारी दाखवली. शिधा गोळा करायला सुरुवात केली गेली आणि गावात रोज 1000 लोकांचे जेवण शिजू लागले. गावातील ज्येष्ठ मंडळी जेवण शिजवत आणि तरुण मंडळी आजूबाजूच्या भागात रुग्णांच्या सेवेसाठी झटणाऱ्या, आपले कर्तव्य बजावणाऱ्या रुग्णकर्मींना, पोलिसांना, गोरगरीब उपाशी जनतेपर्यंत ते जेवण पोहोचवत. संध्याकाळी सगळी कामे झाल्यावर गावातच रामभाऊ आपल्या निरूपणाने वातावरण विठ्ठलमय करून टाकायचे. भुकेल्या पोटाची भूक शांत करता करता रामभाऊ आणि त्यांचे सहकारी कधी विठ्ठलाशी एकरूप झाले त्यांनाही कळलं नाही. वारी आणि वारकऱ्याचं अतूट नातं रामभाऊंनी अशा प्रकारे जपलं. त्यांनी या वारीच्या काळात पांडुरंगाची हजारो रूपे पाहिली. संत शिकवणीची आणि भागवत धर्माची दीक्षा त्यांनी अशा प्रकारे आपल्या नातवाला दिली. बायजा आणि रामभाऊ यांच्या आयुष्याची शेवटची वारी विठ्ठलाने अशा प्रकारे सफल केली.